नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे 350 प्रति क्विंटल अनुदानाने 70,000 रुपयांपर्यंत जे कांदा अनुदान आहे ते मिळणार आहे. त्यासाठी राज्य शासनाने एक GR काढलेला आहे. तो GR आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि यासाठी कोण कोण शेतकरी पात्र असणार आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर हा GR आहे सर 2022-23 या वर्षातील राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल अनुदान देण्याबाबत दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजीचा हा सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाचा शासन निर्णय आहे. तर काय आहे शासन निर्णय त्याबद्दल आपण माहिती घेऊया. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार समित्या, थेट पणन अनुज्ञप्ती धारकांकडे अथवा नाफेडकडे दिनांक 1 फेब्रुवारी 2023 ते 31 मार्च 2023 या कालावधीत लेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023 अन्वये तसेच या संदर्भात शासन परिपत्रक 20/4/2023 29/5/2023 अन्वये दिलेल्या अतिरिक्त सूचनांनुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल व जास्तीत जास्त 200 क्विंटल मर्यादेत 70,000 रुपयांच्या मर्यादेत प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच 1 फेब्रुवारी 2023 ते 31 मार्च 2023 या लेट खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे आणि तेही 350 प्रति क्विंटल व जास्तीत जास्त 200 क्विंटल या मर्यादेत मिळणार आहे. चला आपण पाहूया शासन निर्णय काय सांगतो. शासन निर्णय असा आहे, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तसेच खाजगी बाजार समित्यांमध्ये अथवा नाफेडकडे विक्री केलेल्या कांदा उत्पादकांना शासन निर्णय दिनांक 27 मार्च 2023 नुसार पात्र शेतकऱ्यांना रुपये 350 प्रति क्विंटल व जास्तीत जास्त 200 क्विंटल प्रति शेतकरी याप्रमाणे अनुदान मंजूर करण्यासाठी विधिमंडळाच्या सन 2023च्या हिवाळी अधिवेशनात पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेल्या 301,66,93,000 इतक्या निधीपैकी 70% मर्यादेत 211 कोटी 66 लाख इतकी रक्कम वितरित करण्या वित्त विभागाने मान्यता प्रदान केली आहे. या योजनेअंतर्गत कांदा अनुदानासंदर्भात रुपये 10 कोटी पेक्षा जास्त अनुदानाची मागणी असलेल्या कांदा उत्पादक 10 जिल्ह्यातील लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम 24,000 पेक्षा जास्त असल्याने त्यांना प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यात 24,000 इतक्या कमाल मर्यादेत अनुदान वितरित करण्यात आले आहे. अशा लाभार्थ्यांना अनुदानाचा चौथा टप्पा खालीलप्रमाणे वितरित करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. ज्या लाभार्थ्यांची देय अनुदानाची रक्कम 44,000 पेक्षा कमी आहे त्यांचे प्रकरणी संपूर्ण अनुदानाची रक्कम प्रथम, दुसरा व तृतीय टप्प्यातील अदा केलेले 24,000 अंतर्भूत करून अदा करण्यात यावी. तसेच त्या लाभार्थ्यांना देय अनुदानाची रक्कम 44 अथवा 44,000 पेक्षा जास्त आहे त्यांचे प्रकरणी चौथ्या टप्प्यात रुपये 20,000 इतक्या कमाल मर्यादेत अनुदानाची रक्कम अदा करण्यात यावी. एकाच लाभार्थीस दुबार अनुदान वितरित होणार नाही, तसेच अपात्र लाभार्थ्यांना अनुदान वितरित होणार नाही याची दक्षता घ्यावी. पात्र लाभार्थी यांच्या यादीचे संबंधित ग्रामसभा चावडी येथे वाचन करावे. ग्रामपंचायतींच्या फलकांवर यादी प्रसिद्ध करावी. अपात्र लाभार्थी अथवा अनियमितता आढळून आल्यास संबंधितांवर कडक कारवाई करावी. अनुदानास पात्र लाभार्थ्यांचे ग्रामसभेमध्ये वाचन करून खात्री करावी. अनुदान वितरित करताना प्रकरणावर शहानिशा करून तक्रारी होणार नाहीत याबाबत दक्षता घ्यावी. तर हे काही नियम त्यांनी सांगितले आहेत अनुदान अदा करण्याबाबत. तर नक्कीच याचा बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर ही माहिती आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंतही पोहोचवा, जेणेकरून त्यांना याबद्दलची माहिती मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.